कुठल्याही प्रकारे एक महिला मुख्यमंत्री आत्तापर्यंत एकाही पक्षाला देता आली नाही.
राजकीय पक्ष का स्थापन करावा वाटला?
महिलांना जो दर्जा दिला पाहिजे तो दर्जा दिला जात नाही कुठल्याही राजकीय पक्षामध्ये. म्हणजे युवा ताकद ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
सध्याची तरुण पिढी ही समाजकारण, राजकारण यापासून अलिप्त राहते असं म्हटलं जातं, पण त्याच वेळेस Durga Bhor ही तरुणी स्वतःची दुर्गा ब्रिगेड नावाची एक संघटना काढते. जवळपास पाच सहा वर्ष त्या संघटना उभी करण्यासाठी देते आणि त्यानंतर या सामाजिक संघटनेचं रूपांतर एका राजकीय पक्षामध्ये करते की ज्या राजकीय पक्षाला निवडणूक आयोगाची मान्यताही मिळते. याच दुर्गा भोरसोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. समाजकारण ते राजकारण असा तुझा प्रवास जो आहे तो सुरू झाला आहे. नेमकं सुरुवातीला मला सांग की तुला समाजकार्याची आवड कशी निर्माण झाली, त्यातनं तुझी संघटना कशी उभी राहिली?
खरं तर लहानपणापासूनच समाजकार्याची आवड आहे मला, कारण माझे आजोबा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये होते, वडीलही सक्रिय आहेत. आणि जेव्हा मी कॉलेज टाईममध्ये होते तर तिथे बऱ्याच वेळेला छेडछाडीचं प्रमाण असायचं मुलींना, कॉलेजमधून बाहेर पडल्यावर शिट्टी मारणं किंवा विविध प्रकारचं. तर त्यावेळेला एका मुलाला चोप दिला होता आम्ही आणि तिथूनच कुठेतरी वाटलं की आपण आपली संघटना स्थापन करून कुठेतरी मुलींना एक व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे, जेणेकरून मुली घाबरणार नाही, भयभीत होणार नाही आणि कुठेतरी त्यांच्या मागे एक मोठा सपोर्ट असेल. तर ह्यासाठी दुर्गा ब्रिगेड संघटनेचं कार्य मी सुरू केलं आणि आज गेले पाच वर्ष झाले बऱ्याचशा युवा युवती माझ्या बरोबर आहेत, महिला बरोबर आहेत आणि कुठेतरी सामाजिक कार्या थ्रू आज मी पुढे आलेले आहे.
तर आज येताना तू महिलांसाठीचा पहिला पक्ष तुझा आहे, म्हणजे ज्याचं नेतृत्व एक महिला करेल, महिलेनं स्थापन केलेला पक्ष असा आहे. राजकीय पक्ष का स्थापन करावा वाटला?
खरं सध्याचं आपण राजकारण बघतोय की कुठल्याही प्रकारे महिलांना जो दर्जा दिला पाहिजे तो दर्जा दिला जात नाही कुठल्याही राजकीय पक्षामध्ये. त्यानंतर जी परिस्थिती आपल्या राज्याची आहे, देशाची आहे, तर बऱ्याचशा समस्या अशा आहेत की त्या आहे तशाच आहे, म्हणजे जैसे थे वैसे ही है. तर कुठेतरी मला वाटलं की आपण पक्ष स्थापन केला पाहिजे. महिलांचे प्रश्न असतील, समाजातील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवा युवतींचे प्रश्न असतील, हे कुठेतरी पक्षामार्फत हे सोडवले जातील. तर यासाठी हा पक्ष स्थापन केला मी. आणि वाढती महिलांवरती अत्याचाराचे प्रमाण, चिमुकल्यांवरती वाढणारे अत्याचाराचे प्रमाण बघून एक दुर्गा नावाचा पक्ष, म्हणजे दुर्गा ब्रिगेड म्हणजे दुर्गा शक्ती थोडक्यात त्याचा मागचा उद्दिष्ट, आणि हा पहिलाच पक्ष असेल महिलांच्या नावाचा ज्याचे कर जेणेकरून कुठेतरी निश्चितपणे महिलांना एक आधार मिळेल आणि समस्या सुटतील.
पण तू जेव्हा समा तुझी संघटना चालवत होतीस तर मग असं काय वाटलं की बाबा आपण जे काम करतोय किंवा जे प्रश्नांवरती आपण भिडतोय ते प्रश्न संघटनेच्या माध्यमातून सुटू शकत नाहीत, त्याला राजकारणामध्ये जाऊन किंवा सत्तेमध्ये जावं लागेल, असं का वाटलं?
खरं तर संघटनेमार्फत बऱ्याच वेळेला उपोषणं केली गेलेली आहेत, महिला अत्याचाराविरोधात आंदोलनं केली गेलेली आहेत, परंतु कुठेतरी संघटना म्हणून जो आवाज आहे तो कुठेतरी शासनामध्ये पक्षांच्या रूपांमध्ये गेला पाहिजे. त्यामुळे संघटना तर आहेतच, परंतु जर पक्षामार्फत आपण पाहिलं की राजकारणामध्ये जे पक्ष आहेत महिलांना प्राधान्य देत नाही. आपण आज पाहिलं की राज्यभरामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकही मुख्यमंत्री महिलाही झालेली नाही. खरं तर ही शोकांकिका आहे, कारण आत्ताचा आपण केवढे पक्ष पाहिलेत मोठे मोठे, कुठल्याही प्रकारे एक महिला मुख्यमंत्री आत्तापर्यंत एकाही पक्षाला देता आली नाही. आज आपण बघतोय शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे, विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मध्यंतरी ड्रग्सचं मोठ्या प्रमाणामध्ये मुलं असतील मुली असतील हे आहारी गेलेले आहेत. त्यालाच कुठेतरी एक आळा बसण्यासाठी ह्याची स्थापना केलेली आहे. आज बऱ्याच वेळेला आपण बघतो कॉलेज स्टुडंट्स असतील, काही कॉलेज स्टुडंट्स असे आहेत की ते वाचन करतायत, वेगवेगळे उपक्रम करत असतात. आता माझ्या दुर्गा ब्रिगेड पक्षातर्फे मी एक आता नवीन उपक्रमसुद्धा करत आहे की नाईट बायसिकल राईड असेल, कारण आपण बघतो रात्रीचे मुलं मुली पब्समध्ये जात आहेत, वेगवेगळे व्यसनं करतायत, कुठून त्यांना अंमली पदार्थ भेटतात ह्याचा शोध आत्तापर्यंत लागलेला नाही आहे, कारण सगळ्यांना सगळं माहिती असतं पण ते जगासमोर येत नाही आहे. तर कुठेतरी त्यांना ह्याच्यातून बाहेर काढण्यासाठी बायसिकल नाईट राईड ही आता चालू करणार आहे. त्याचप्रकारे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहेत की शेतीला मालाला भाव भेटत नाही आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी नाही आहे, शौचालय नाही आहेत राज्यभरामध्ये, गावोगावांमध्ये. आपण म्हणतो शौचालय सगळीकडे आहेत पण मला दिसून येत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर हे सगळे प्रश्न घेऊन आत्ता सध्या मी उतरते आहे.
तसं जर पाहिलं तर तुला कुठला राजकीय पक्ष आवडतो?
नाही, तसा मला कुठलाच राजकीय पक्ष आवडत नाही, कारण राजकीय पक्ष म्हणून ते काही एवढं कामं करत नाही, कारण फक्त फाईलवरतीच कामं असतात, समक्ष त्यांची कुठलीच कामं आपल्याला दिसून येत नाही आहे. त्यामुळेच कुठेतरी निर्धार केला आणि स्वतःचा पक्ष मला काढावा वाटला एक युवती म्हणून. आणि एवढ्या वयामध्ये पक्ष काढण्याची वेळ खरं येता कामा नये, जर मुलींना पक्षांमध्ये जर उच्च स्थान देत नसतील तर निश्चितपणे पक्ष काढायची वेळ येते. आणि आज आपण पाहिलं की आत्ता मध्यंतरी इलेक्शन्स चालू होत्या, बऱ्याच वेळेला घरोनेशाही मोठ्या प्रमाणामध्ये चालते. समजा तो प्रभाग वॉर्ड पुरुषाचा जर असेल तो महिला वर्गावरती पडला तर त्याचीच माता भगिनी ही पुढं केली जाते आणि तिला तिकिटाची मागणी केली जाते. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता हा मरत चाललेला आहे, त्याला तिकीट भेटत नाही. मग इतके वर्ष दहा ते पंधरा वर्ष काम करून जर महिलेला तो अन्याय सहन करायला लागत असेल तर मग उपयोग काय आहे समाजकार्याचा? त्यामुळेच कुठेतरी त्या महिलांना व्यासपीठ असेल किंवा ज्या महिलांना यायचे राजकारणामध्ये किंवा मुलींना यायचं आहे स्पेशली, तर त्यांच्यासाठी हा व्यासपीठ मी उभा केलेला आहे. आणि आपण बघतोय की अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. बदलापूर प्रकरण असेल, कोल्हापूरमधली घटना असेल, तर लहान लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. खरं तर अंगावरती काटा येतो हे ऐकून, परंतु शक्ती कायद्याची अंमलबजावणी, त्याची समिती बसली, परंतु आत्तापर्यंत एकही त्याच्यावरती परत अंमलबजावणी झालेली नाहीये. आपल्या राज्यामध्ये आत्तापर्यंत शक्ती कायदा हा अंमलात आला पाहिजे. दुसऱ्या राज्यांमध्ये येतो, मग आपल्या राज्यांमध्ये का नाही? आज आपण बघतोय देवी देवतांच्या हातांमध्ये शस्त्र दिलेलं आहे, ते शोसाठी तर दिलेलं नाही. आपण पाहिलं सरस्वतीच्या हातामध्ये वीणा आहे, दुर्गा आणि कालिकेच्या हातामध्ये त्रिशूल आणि तलवार आहे. तर हे कुठेतरी आपण त्याचा कुठेतरी महिलांनी वापर केला पाहिजे. जर समोरचं सांगून ऐकत नसेल तर निश्चितपणे चोप देऊन त्याला प्रतिकार करण्याची शक्ती आपल्या सर्व महिलांमध्ये आहे.
तुझ्या पक्षाची रचना कशी असेल? म्हणजे महिलांसाठीचा पक्ष आहे, त्यात पुरुष किती असतील, काय कसं हे असेल, चित्र कसं असेल?
महिलांसाठीचा पक्ष असं नाही म्हणता येणार, सर्वसामान्यांसाठीच पक्ष आहे. पन्नास टक्के पुरुषांना असेल आणि पन्नास टक्के महिलांना असेल निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा. म्हणजे असं नाही पस्तीस टक्के महिलांना आरक्षण आणि साठ टक्के पुरुषांना, पण सर्व लोकांना यामध्ये समान स्थान असेल.
तरुणांना काय सांगशील?
तरुणांना एवढंच सांगेल की न घाबरता तुम्ही राजकारणामध्ये येऊ शकता. जर तुम्हाला प्लॅटफॉर्म चांगला असेल तर निश्चितपणे न घाबरता आलं पाहिजे. आणि आपण जर आपली कामं व्यवस्थितपणे पार पाडली तर निश्चितपणे लोकं आपल्याला साथ देतील आणि पुढाकाराने. आणि आज आपण पाहिलं की बऱ्याच ठिकाणी आता नेपाळचं पण प्रकरण पाहिलं तर तरुणांनी पूर्णपणे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. तर आपण एक युवा जो आहे तो निश्चितपणे राज्य हे घडवू शकतो आणि बदलू शकतो. म्हणजे युवा ताकद ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि सध्या राजकारणामध्ये युवकांनी येणं गरजेचं आहे. आता ज्येष्ठ जे असतील नेते ते आहेतच, त्यांचा सन्मान आहेच, परंतु युवकांनी कुठंतरी पुढं आलं पाहिजे, जेणेकरून नवीन टेक्नॉलॉजीज असतील ह्याचा वापर होईल आणि शहराचा आणि राज्याचा पूर्ण हा विकास होईल.
तू आत्ता निवडणुकांमधलं वातावरण पाहिलं असेल, पैशाशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. तर या ज्या गोष्टी आहेत की ज्या या राजकारणामध्ये बदललेल्या आहेत, सगळं पैशावरती चालतं, मग अशा परिस्थितीमध्ये तू तुझा पक्ष उभा करताना कशा पद्धतीने उभा करणार, तुझ्या पक्षाचं वेगळेपण काय असेल?
निश्चितपणे पैसे देऊन मतदान तर आमचा पक्ष घेणार नाही. म्हणजे खा त्यांचं मटण आणि बार बटन दाबा आमचं. तर आत्ताचे जे राजकारणी आहेत अशी शिकवण युवकांना देत आहेत, परंतु दुर्गा ब्रिगेड पक्षामार्फत निश्चितपणे जे संविधानाने आपल्याला दिलेलं आहे त्याप्रमाणे निवडणूक ही लढवली जाईल. प्रत्येक मतदाराचं काम हे केलं जाईल, जेणेकरून न पैसे घेता मतदान हे जास्तीत जास्त कशा प्रकारे कामाच्या जोरावरती मिळवता येईल असा आमचा प्रयत्न आहे.
तुला काय आव्हानं वाटतात तुझ्यासमोर?
सध्या तरी आपण बघतोय की शासन जे आहे तर त्यांच्या योजना मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु या तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. तर हे कुठंतरी महिलांपर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यानंतर बचत गट असेल, आत्ता सध्या आपण पाहिलं की बचत गटांथ्रू महिलांची कामं होत आहेत, म्हणजे ते त्यांच्या लेवलला करतायत, परंतु कुठेतरी आधुनिकरण आलेलं आहे. महिलांनी बचत गटाच्या ऐवजी उद्योग गट हे स्थापन करून कुठेतरी त्यांचा माल असेल हा आउट ऑफ इंडिया हा गेला पाहिजे, बाहेर देशामध्ये गेला पाहिजे. आणि ह्याला कुठेतरी शासनाचं जे मदत लागती ही प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचली पाहिजे. आता आपण पाहिलं शासनाने पंचवीस लाख रुपये महिला बचत गटांना अनाऊन्स केलेले आहेत, परंतु महिलांना नुसतं कर्ज देऊन उपयोग नाही, तर त्यांना जागाही उपलब्ध दिली पाहिजे. सध्या माझं हेच ध्येय आहे की जास्तीत जास्त महिलांना जागा उपलब्ध कशा होतील, जेणेकरून रोजगार वाढेल, उद्योग वाढेल. आणि आत्ताचा जो युवा आहे, इंजिनियर असतील, I T क्षेत्रामध्ये असतील, तर ह्यांना तीच समस्या आहे की त्यांना जागा भेटत नाही उद्योग करायला. टेक्नॉलॉजी आहे, त्यांच्याकडे ज्ञान आहे, परंतु जागा नाही आहेत. तर कुठेतरी शासनाकडे ती एक आमची मागणी आहे. दुसरी मागणी आहे शक्ती कायद्याची मागणी आहे. जास्तीत जास्त लवकरात लवकर शक्ती कायदा हा अंमलात आला पाहिजे, नाहीतर निश्चितपणे दुर्गा ब्रिगेड पक्षातर्फे मी स्वतः आमरण उपोषणाला लवकरच बसेल, जर शासनाने लवकरात लवकर ही अंमलबजावणी केली नाही तर. कारण कुठेतरी कडक कायदा येणं गरजेचं आहे, नाहीतर जर महिलाच नसतील तर आपला देश चालणार नाही. तर हे काही आव्हानं आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न हे सुटले पाहिजेत, युवकांचे प्रश्न सुटले पाहिजेत.
तरुणांना एक काय आव्हान करशील, तुझा पक्ष का जॉईन करावा?
तरुणांना मी एकच आव्हान करेल की एक तरुणी जर पक्ष काढतीये तर तिच्या मागे निश्चितपणे खंबीरपणे त्यांनी उभं राहिलं पाहिजे. आज आपण बघतोय इतर राजकीय पक्ष जे आहेत त्या नेत्यांच्या मागं तरुण पळत पळत जात आहेत, परंतु तुमच्यामध्ये ते कॅलिबर आहे आणि तुम्ही सोशल वर्क असेल किंवा इतर जे कार्य आहे हे स्वतः करू शकता. आणि आमच्या पक्षामार्फत निश्चितपणे तरुणाला किंवा तरुणींना रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये दिला जाईल, उद्योगाचं ज्ञान मोठ्या प्रमाणामध्ये दिलं जाईल, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये डोनेशन्स घेतले जाते विद्यार्थ्यांकडून, त्याच्यावरती निश्चितपणे आळा बसेल आणि असे विविध प्रश्न जे तरुणांचे आहेत ते सोडवले जातील. आज आपण बघतोय बरेचसे कॉलेज आहेत, विद्यार्थिनी आहेत, परंतु तिथेही आत्तासुद्धा कॉलेजच्या बाहेर आलं की छेडछाडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. तर मुलींना कुठेतरी एक आधार निश्चितपणे भेटेल आणि मुलींनी जर फोन केला तर दहा मिनिटाच्या आतमध्ये माझी टीम त्यांच्यापर्यंत जाईल, असं सगळं आमचं नियोजन आहे. त्यामुळे युवकांनी या पक्षामध्ये आलं पाहिजे.
आत्ता तुझं जे संघटनेचं काम चालतं ते कसं चालतं?
आता सध्या संघटनेमार्फत पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर असेल, महाराष्ट्र राज्यामध्ये विविध कोकण असेल, कर्नाटक असेल, या ठिकाणी पदनियुक्त्या आपण केलेल्या आहेत आणि हजारो सभासद त्याच्या आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तर त्यामार्फत मुलींसाठी सगळ्यांसाठीच म्हणजे विविध कार्यही केली जातात. अन्याय होत असेल तिथं आवाज उठ उचलला जातोय आणि पुढील काळामध्ये आता पक्षामार्फत हे कार्य सगळे होणार आहेत.
तुझी जी जनरेशन आहे, जेनझी ज्याला म्हटलं जातं, त्या जेनझीचे प्रश्न काय वाटतात तुला? कसं तुमच्यामधलं कम्युनिकेशन नेमकं कसं असतं? काय तुम्ही जेव्हा बोलता, भेटता तेव्हा कशावरती बोलता?
आता बऱ्याच वेळेला विद्यार्थी भेटतात, आम्ही एकमेकांशी मित्र म्हणून बोलतो, तर कुठेतरी आपल्या राज्याचं जे राजकारण आहे हे गलिच्छ होताना आपल्याला दिसून येत आहे. तर ह्याच्यावरती बरीचशी चर्चा असते. त्यानंतर विद्यार्थी जे आहेत बऱ्याच वेळेला ॲडमिशन भेटत नाही, M P S C U P S सीच्या परीक्षा असतील ह्या लांबणीवरती जात आहेत, वय निघून जात आहेत मुलींचे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण कोणाचे तरी म्हणजे M P S C U P S सीच्या एक्झाम्स एकदा वय निघून गेले की त्यांना पुन्हा देता येत नाही. तर त्यांचे पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहेत आणि आमची कायम चर्चा होत असते. त्यानंतर मुलींसाठी कुठेतरी शासनाने स्वसंरक्षणार्थ स्वतःहून शिबिरं कॉलेजमध्ये घेतली पाहिजे. म्हणजे आपण लाडक्या बहिणीचे पैसे म्हणतो, परंतु त्याच्याऐवजी स्वसंरक्षण महिलांना दिलं पाहिजे. अशा प्रकारे काही प्रश्न आमचे चर्चा चालू असतात.
तर ही होती दुर्गा. एकूणच तरुणांचे म्हणून जे काही प्रश्न आहेत ते राजकीय पक्ष जे आहेत प्रमुख सगळ्या धारेतले किंवा जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत त्यांच्या अजेंड्यावरती कधी येत नाहीत आणि त्यामुळंच तिला एक पक्ष जो आहे तो स्थापन करावा असा वाटला, तिनं तो केला आणि त्या माध्यमातून तरुणांच्या प्रश्नावरती, विशेषतः महिलांच्या प्रश्नावरती तिला काम करायचं आहे. तिने एक सल व्यक्त केली की या राज्याला अजूनही महिला मुख्यमंत्री मिळालेला नाही. महिलांचा राजकारणामधला सहभाग वाढलाय, टक्का वाढलाय, पण राजकारणाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये महिला अजून पूर्णतः आलेल्या नाहीत. ते व्हायला किती वेळ लागेल हे माहीत नाही, पण तोपर्यंत दुर्गासारखी एक मुलगी स्वतःचा एक राजकीय पक्ष स्थापन करते ही सुद्धा एक सकारात्मक बाब म्हणावी लागेल. पाहत राहा Aas-Pass.